आज मस्साजोग येथे जे प्रकरण घडलंय, एवढी क्रूर हत्या जी झाली आहे आणि दुसरी हत्या आमचे संतोष सूर्यवंशी परभणी येथील, या निषेधार्थ आज संभाजीनगरमध्ये आम्ही जो निषेध मोर्चा काढला आहे, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय इथं आज एकत्र आलोय. म्हणजे तो रोष प्रत्येकामध्ये आहे, सर्वसामान्य म- मध्ये तो रोष आहे. अहो, यांनी लावलंय काय म्हणजे सत्तेच्या आडून धनंजय मुंडे मुंडे हे सत्तेच्या आडून सत्तेच्या आडून आरोपींना पाठीमागे घालताय आणि बरीच लोक त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती उतरताय. अरे काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? बिहारपेक्षा भयानक जी प्र- परिस्थिती करून ठेवली आहे. म्हणून आज आम्ही संभाजीनगरमध्ये यांच्या निषेधार्थ इथं जो आलोय आणि जोपर्यंत यांना फाशी होत नाही, या आरोपीसह सह आरोपी जे सामील असतील त्याच्यामध्ये आणि धनंजय मुंडेचा जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत अजितदादाला सुद्धा समाजाने बाजूला टाकावं व यांना सुद्धा वाळीत टाकावं, असं मी अजितदादाला बी आव्हान करतो की दादा, लवकरात लवकर तुम्ही आता पालकमंत्री झालात, बीडचे पालकमंत्री झालात, तर तुमची ही जबाबदारी आहे की त्या आरोपींना शिक्षा लवकरात लवकर फाशीची शिक्षा कशी होईल हे तुम्ही लक्षात घ्यावं. नाहीतर येणारा काळ तुमच्यासाठी हे सर्व पक्षीय बहुजन समाज हा तुम्हाला माफ करणार नाही. पंढरीनाथ गोडसे पाटील, मराठवाडा अध्यक्ष, मराठा मावळा संघटना.